आणि संपत भाऊ नरळे आणि स्वप्नील पडळकर या दोघांनाही वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. की ज्या संपत भाऊच्या काही गोष्टी कानावरती येत होत्या पहिल्यापासून, जे 2000 गेली ग्रामपंचायत आपली झाली, ग्रामपंचायतची निवडणूक, फक्त सोशल मीडियातून जे ऐकायला मिळालं की एक तरुण गावातला मुलगा की आपल्या चालू नोकरीचा राजीनामा देऊन निवडणुकीमध्ये उभा राहतोय. बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या की त्याने ते करायला नाही पाहिजे होतं, हे करायला, तो पुढचा त्याच्या नशिबाचा पाठ राहिला. पण एक खरोखरच एक महत्त्वाची डेअरिंग मानलं पाहिजे की एवढं मोठं धाडस करून की एक गावचा विकास करण्याचा एक हेतू, एक संकल्प हातात देऊन तो मुलगा या ठिकाणी उभा राहिला. की मतदान किती मिळालं किती कमी मिळालं हा विषय नाही, पण लढला, जिद्द होती, हे महत्त्वाचं होतं या ठिकाणी. कारण मी स्वतः उदाहरण त्याचंच आहे की मुंबईसारख्या ठिकाणी आम्ही सुद्धा निवडणूक लढलो. निवडणूक लढत असताना बऱ्याच अडचणी आल्या, कारण एक एक वार्ड 60-60 हजार मतदारांचा एक वार्ड, आणि ह्या वार्डातून उभं राहायचं, अनेक जाती जमातींना लोकांना एकत्र घेऊन पुढे निघायचं आणि कोणी आपला शेजारी राहणार आपला पाहुणा नाही, ह्या सगळ्यांना सोबत घेऊन लढा. आणि या ठिकाणी आम्ही 2 नंबरची मतं मिळवली. कुठेतरी वाटलं की खरोखरच गावातल्या तरुणांनी एकत्र पुढे येणं गरजेचं आहे, निवडणूक लढवणं गरजेचं आहे. मी माझ्या वडिलांचे जे काळ पाहिला तो निवडणूक जे राजकीय लोक आणि आताचे राजकीय लोक खरंच फरक आहे. मी आता ज्या काही लोकांची चर्चा करतो, शहाजी गिरडे असेल, बाबू असेल, लोकांची चर्चा वगैरे करतो. चर्चा करताना समजतं असं की लोकांमध्ये आणि तरुणांमध्ये एक बदल व्हायला लागला आहे. लोक आता एक विकासाच्या दृष्टीने राजकारण करतायत. जे आजकाल जे आपण पहिलं ताडी आणि जे माडी, जे हा विचार आपण जो करायचा, दारू बाटली, हे कुठेतरी बाजूला सरून आज आपण विकासाच्या दृष्टीने पुढे चाललो आहे. मी वाढदिवसाच्या निमित्तानं फक्त एवढं सांगेन की ज्यावेळी कधी माझी गरज लागेल तेव्हा मला आवरून सांगा, माझ्याकडून जे काही होत असेल मी करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. कारण मी अजून काही सत्तेत वगैरे नाही कुठल्या गोष्टीत झालो, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, गावकऱ्यांच्या आशीर्वादाने झालो, येणारी महानगरपालिका मिळाली, मी तुमचा शब्द पण खाली पडून देणार नाही. पण या दोघांना पुन्हा एकदा वाढदिवस शुभेच्छा देतो. आणि संपत भाऊ, येणारी निवडणूक काय आरक्षण काय असेल काय माहीत नाही, पण तुम्ही लढा, गावातल्या सगळ्यांनी पोरांनी तरुणांनी एकत्र येऊन लढा. फक्त एक वेळ राजकारण बाजूला ठेवा, राजकारण करा, पण राजकारणातून समाजकारण हे बाहेर पडलं पाहिजे, लोकांच्या दृष्टीने बाहेर पडलं. अनेक गव्हर्नमेंटच्या योजना आहेत. आता विषय नाही सांगितलं की असंघटित कामगारांचा जो विषय आहे, मला वाटतं की संत जनाबाईंची एक योजना आहे, त्या योजनेमध्ये महिलांसाठी फक्त 50,000चा काहीतरी गव्हर्नमेंटकडून निधी पण दिला जातो आहे. या गोष्टींचा फायदा उचला. मी तसं मी सांगेल तुम्हाला, मुंबईमध्ये आलात की बँड्रामध्ये मी तुम्हाला सगळ्या गोष्टी करून देईन, हे करा. अजून बऱ्याच अशा गोष्टी निधी आहेत किंवा बऱ्याचशा गोष्टी योजना आहेत त्या तुम्ही राबवू शकता. जास्त बोलणार नाही कारण आणि तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो की तुम्ही संपतभाऊवरती स्वप्नीलवरती प्रेम करता, असं प्रेम करता, याचं प्रेम हे असंच कायम टिकून राहू द्या आणि थोडे प्रेम आमच्यावर पण राहू द्या. मी आमचा जास्त इथं गावात येणं जाणं नसतं जास्त, पण कदाचित काही लोकांना असं होतं की मुंबईत राहून आम्हाला शहाणपण शिकवतात वगैरे असं. कधी कधी त्यांच्या दृष्टिकोन उद्देश बरोबर असेल, पण शक्य नाही की मुंबईतून इकडे येणं, त्या गोष्टी करणं जमत नाही. पण जेवढं जमेल ते गावासाठी आणि गावच्या विकासासाठी मी वेळ देण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. आणि पडळकर साहेब, तुमचं मनापासून आभार मानतो की तुम्ही कमी वेळामध्ये हे सगळं नियोजन वगैरे केलं. काही असा कन्सेप्ट काही होतो असा काही नव्हता की प्लॅनिंग वगैरे की येऊन या ठिकाणी असं नियोजन करायचं. फक्त संपत भावांना भेटून केक कापून जाणार होतो. पण आणखी एक चांगली गोष्ट की स्वप्नीलचा पण वाढदिवस आणि त्यालाही शुभेच्छा मला देता आल्या. मी पुन्हा दोघांना पुन्हा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उल्लेख करा ते मी सांगितलेलं.
धायगुडे सर नमस्कार. आम्ही तुमच्याबद्दल खूप ऐकून आहे आणि आज तुम्ही जनसेवेला जे वाहून घेतलंय ते आमच्या दृष्टिकोनातून अतिशय अभिमानाची गोष्ट वाटते. मला थोडक्यात तुम्हाला विचारायचं होतं, तुमचं बालपण आता आपल्या प्रेक्षकांना सगळ्यांना दाखवणार आहोत की तुमचं बालपण कसं गेलं आणि इथून मुंबईला कसे गेला, तिथं तुम्हाला समाजसेवेची आवड कशी काय निर्माण झाली, याबद्दल काय सांगू शकाल का थोडं?
नमस्कार. बालपण वगैरे असं काही पूर्ण मुंबईतच गेलं. माझा जन्म वगैरे सगळं मुंबईतच. वडील कामानिमित्त स्थायिक झाले मुंबईमध्ये आणि बालपण पण आपलं सगळं दहावीपर्यंत माझं शिक्षण संत विद्यालयामध्ये झालं. पुढचं शिक्षण KJ Somaiya college झालं. नंतर पुन्हा मी D.Ed साठी ॲडमिशन घेतलं ताराबाई मोडक अध्यापक विद्यालयामध्ये. आणि सगळं होत असताना जे टीव्हीवरती आपण बातम्या वगैरे सतत बघायचं वगैरे, काहीतरी चेंज झाला पाहिजे. मग विषय असा यायचा की बऱ्याच वेळ की आम्ही असं बसलेलो असं ग्रुप वगैरे की बदल कोण करणार, की राजकारणात शिव्या घालायचे. अरे पण जर मी राजकारणात जर उतरलो तर मी बदल करेल ना, नाहीतर मला शिव्या घालायच्या लोकांना अधिकारच नाही. पण सुरुवात एक छोटंसं मंडळ वगैरे स्थापन केलं आणि त्यातून एक सामाजिक कार्यक्रम राबवत गेलो. ज्या गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवत गेलो. त्यातून लोकांचा वाढता पाठिंबा हा मिळत गेला. आणि त्याच्यानंतर पुन्हा की खासदारकीच्या निवडणुका असतील, आमदारकीच्या निवडणुका, याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला. आणि ज्यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये काम करत असताना की आपल्याला प्रचारप्रमुख म्हणून जबाबदारी मिळाली. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना मग असं कुठंतरी वाटलं की आपण कितपत किती लोकांचा झेंडा उचलणार किंवा आपण का नाही त्या स्टेपपर्यंत पोहोचणार, आपण का नगरसेवक होऊ शकत नाही, की एखाद्या सर्वसामान्याच्या घरातला मुलगा आमदार, खासदार, नगरसेवक का सरपंच का नाही बनू शकत. मग आपण म्हटलं की मुंबईमध्ये निवडणूक लढायची. परत लोकांनी मला विरोध केला की अरे आपलं काम नाही आहे, निवडणूक लढणं म्हणजे हे बऱ्याच मोठ्या लोकांचं काम आहे आणि निवडणुकीतून पैसा उभा करणं. पण आपण एक दाखवून दिलं की मुंबईमध्ये पैसा नसताना हे निवडणूक लढू शकतो आपण. आणि मुंबईमध्ये आपण 3848 मतदान आपण काढलं आणि 2 नंबर क्रमांकाची मतं मिळवली. फक्त आपण 150 मतांनी आपला पराभव झाला. आणि एका बाजूला धनदांडगे लोक होते आणि या ठिकाणी फक्त लोकांचा, मला अक्षरशः लोकांनी कुणी 5,000, कुणी 2,000, कुणी 1,000 रुपये आणि कुणी कानातलं घाण ठेवून मला लोकांनी पैसे दिले की तू उभा राहा, का तुझी गरज आहे आपल्याला. आणि कदाचित ते काही विकास माझ्या हातातून होणं नव्हतं, नाही झाला, पण तरीही आपण गेली 5 वर्ष वार्डामध्ये आजही आपलं ऑफिस आहे की निवडणूक झाली, बऱ्याच उमेदवारांचं बघतो आम्ही की निवडणूक आली की एक 15 दिवस 6 महिने कार्यालय घ्यायचं, ओपनिंग करायचं, नेत्यांना बोलवायचं. तसं नाही. गेली 5 वर्ष आजही आपलं ऑफिस तसंच आहे. ऑफिस आहे, ऑफिसमध्ये येणारे लोकांची कामं, ऑफिसमध्ये येणार एकही रुपये, ऑफिसमध्ये आपला मुलगा असतो, त्याचा महिन्याचा पगारपासून सगळ्या गोष्टी आपण आजही 5 वर्ष करतोय आणि पुढे भविष्यात जेवढं जमेल तेवढं आपण करत राहू. 10 वर्ष झाले श्री विघ्नहर्ता.
सर, आपण मुंबईमध्ये क्लासेस पण सुरू केले होते, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मुंबईमध्ये मी स्वतः शिक्षक असल्या कारणाने मी शाळेमध्ये शाळेला लागलो होतो आणि राजकीय कुठं व्यासपीठ निवडणुकीचा पिरियड आला तर मी शाळेचा राजीनामा दिला. जे संपतने केलं ते मी केलं होतं, पण लोकांना माहीत नाही आणि मी परमनंट वगैरे नव्हतो काय असा, पण चान्सेस होते पुढं भविष्यात. पण आपण शाळेचा वगैरे राजीनामा दिला आणि स्वतःचे क्लासेस चालू केले. एक व्यवसाय असणं गरजेचं आहे. राजकारणात जर आपण उतरतो तर एक स्वतःची गोष्टी असणं गरजेचं आहे. मग मी राजकारणामध्ये असताना मी मानखुर्द, शिवाजीनगर, घाटला, खारदेवनगर या ठिकाणी क्लासेसच्या ब्रांचेस सुरू केल्या. पण लॉकडाऊनमध्ये अशी परिस्थिती आली की बरेच मोठे मोठे जे उद्योग बंद पडले आणि लॉकडाऊनमध्ये आमचा स्लम आहे, झोपडपट्टी एरिया होता, पालकांकडे फी भरायला पैसे नसायचे आणि आपण बऱ्याच पालकांना म्हणजे माझ्या क्लासेसचे रिझल्ट तुम्ही जर फेसबुकवर सर्च केले की माझ्याकडे 90 अबव 90 प्लस अबव मुलं असायचे, म्हणजे पर्सेंटेज मुलांना पडले असायचे. 3-3 4-4 मुलं दरवर्षी 90 क्रॉस मुलं असायचे माझ्याकडे आणि एक दहावीची बॅच 40 ते 50-50 मुलांची दहावीची फक्त एक बॅच असायचे. असे आपण क्लासेसच्या माध्यमातून सुद्धा लोकांपर्यंत पोहोचलो. विद्यार्थ्यांना आजही आपण मुंबईमध्ये कुणाचं कॉलेजचं ॲडमिशन, आजही गावातलं कोणी असेल नातेवाईक वगैरे, मुंबईमध्ये कुठे कुणाचं कॉलेजचं ॲडमिशन किंवा शाळेचं ॲडमिशन असेल तर आपण ते करून देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो सगळं.
धायगुडे सर तसं पहिल्यापासून त्यांना सेवेवर त्याचं म्हणजे आवड होती सेवेची. एक शिक्षक या नात्याने त्यांनी त्या ठिकाणी काम सुरू केलं, स्वतः क्लासेस सुरू केले, अनेक विद्यार्थ्यांना चांगलं ज्ञान दिलं आणि या शिक्षण क्षेत्रात असताना त्यांना समाजाविषयी आपुलकी निर्माण झाली. समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो, समाजात आपण उतरलं पाहिजे, या धडाडीने, या शक्तीने, या ताकदीने पाऊल टाकलं. सर्वसामान्यांच्या व्यथा वेदना काय असतात त्या जाणून त्यांनी घेतल्या आणि त्यांच्या जीवनामध्ये एक आनंदाचं चांदणं पसरवण्याचा त्यांचा जो प्रयत्न चालू आहे त्याबद्दल आमच्या गावचे सुपुत्र धायगुडे सरांना मी त्यांच्या पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा देतोय.
धन्यवाद. धन्यवाद पडळकर साहेब.